नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथ माईरत्न अलका एकच विचार. मी आज पंढरीच्या विठुरायाचे गाणे म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. पंढरीला जाण्यासाठी झाले मी वेडी, पंढरीला जाण्यासाठी झाले मी वेडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी. पंढरीला जाण्यासाठी झाले मी वेडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. धागा धागा आत्मतृप्तीचा, धागा धागा आत्मतृप्तीचा मायेची गोडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी. पंढरीला जाण्यासाठी झाले मी वेडी, पंढरीला जाण्यासाठी झाले मी वेडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी. हरिनामाची विणली साडी, विठू नामाची गोडी न्यारी, हाती घेतली विणली साडी, हरिनामाची विणली साडी, विठू नामाची गोडी न्यारी. धागा धागा विणला सुखाचा, धागा धागा विणला सुखाचा, सावली दे थोडी, सावली दे थोडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी. पंढरीला जाण्यासाठी झाले मी वेडी, पंढरीला जाण्यासाठी झाले मी वेडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी. तुझी या चरणी आस लागू दे, तुझी या चरणी.
श्वास लागू दे तुझिया चरणी, आस लागू दे तुझिया चरणी, श्वास लागू दे. दादा माझा घेऊन येईल, दादा माझा घेऊन येईल गुंगराची गाडी, गुंगराची गाडी. हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी. पंढरीला जाण्यासाठी झाले मी वेडी, पंढरीला जाण्यासाठी झाले मी वेडी. हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी, हाती घेतली विठू रुक्मिणीची जोडी. धन्यवाद.